हॅलो. सांगू कशी कुणाला माझ्या बापाची महती, सांगू कशी कुणाला माझ्या बापाची महती. जणू दीप जळला उजेड पडला जरा नाही ढळला माझा बाप, माझा बाप. सांगू कशी तुम्हाला माझ्या बापाची महती, सांगू कशी तुम्हाला माझ्या बापाची महती. जणू दीप जळला उजेड पडला जरा नाही ढळला माझा बाप. कठीण प्रसंगात आठवतो सर्वांना बाप, कठीण प्रसंगात आठवतो सर्वांना बाप. रस्त्यावर दिसतो साप, आपसुक तोंडात येतो बाप, आपसुक तोंडात येतो बाप. उरी लागते त्याच्या थाप, कष्टाचा नाही कधीच त्याच्या मोजमाप, कष्टाचा नाही कधीच त्याच्या मोजमाप. ऊन वारा पावसात वटवृक्षासारखा राही उभा, ऊन वारा पावसात वटवृक्षासारखा राही उभा. दुःख आणि वेदना घेऊन जोडी संसाराचा धागा, जोडी संसाराचा धागा. नाही थांबला कधी राब राबला स्वतः, नाही थांबला कधी राब राबला स्वतः. चटके सोसले तरी नाही मांडली कधी स्वतःची व्यथा, नाही मांडली कधी स्वतःची व्यथा. आजच्या आधुनिक युगात म्हातारपणी बाप ठरतो प्रत्येकाची अडचण, म्हातारपणी बाप ठरतो प्रत्येकाची अडचण. बायकोवर माया करून बापाला वृद्धाश्रमाची वळचण, बापाला वृद्धाश्रमाची वळचण. कधी कळणार तुम्हाला बाप, अरे कधी कळणार तुम्हाला बाप. कोणी म्हणतो बाप रे बाप डोक्याला ताप, कोणी म्हणतो बाप रे बाप डोक्याला ताप. ज्याला नसतो ना बाप तो देवाकडे म्हणतो, देवा का रे माझा चोरलास तू बाप. ज्याला नसतो ना बाप तो म्हणतो देवाकडे, देवा का रे माझा चोरलास तू बाप. का माझ्या नशिबी दिला असा शाप, मला हवा होता रे माझा वेडा वाकडा अडाणी बाप, माझा वेडा वाकडा अडाणी बाप. धन्यवाद.